कृष्णा भास्कर कुलकर्णी जो अफजल खानासोबत स्वराज्यावर चाल करून आला होता, छत्रपती शिवाजी महाराजांवर ज्यांनी पहिली तलवार चालवली तो जो होता कृष्णा भास्कर कुलकर्णी, त्याच्या विकासाची परिभाषा काय होती? आदिलशहाचं प्रस्थ दख्खनच्या राज्यात वाढवावं, त्याचा विकास व्हावा आणि आदिलशाही सल्तनत या ठिकाणी मजबूत व्हावी. हा जो वैचारिक वारसा आहे तोच या ठिकाणी गडकरीजी जपत आहे का? कारण आपल्या देशामध्ये मागच्या दहा वर्षात तानाशाही वृत्तीचा विकास झालेला आहे, आपल्या देशात पुंजीवादी वृत्तीचा विकास झालेला आहे. तर या वैचारिक वारसाला गडकरीजी जपत आहेत का हे त्यांनी पहिले स्पष्ट करावं. कारण हा जो रक्तातला वारसा आहे तोच या ठिकाणी विकासाच्या नावाने आपल्या देशाच्या लोकांसमोर स्पष्ट होत असलेला आज दिसत आहे. आणि हिंदू मुस्लिम हा द्वेष फैलावला जातो, पण ब्राह्मण आणि मोगलांचा जो इतिहास होता मैत्रीचा तो कधी सांगितला जात नाही. कारण जी कालची काँग्रेस होती ती आजची भाजपा आहे. आपण अजित पवारांचं उदाहरण घेतलं, आपण कित्येक असे नेते आहे जे काँग्रेस पक्षातून भाजपात गेले, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप भाजपाच्याच मोठ्या मोठ्या नेत्यांनी खुद्द प्रधानमंत्री यांनी केलेले होते. तर विकास फक्त आणि फक्त पक्षाचा झाला, सामान्य जनतेचा विनाश झाला.
काय सांगाल, अ, काय विकास अ, खूप झालाय नागपुरात, तुमचं काय मत आहे?
नागपूरच्या बाबतीत जर बोलण्याचं झालं तर विकासाची जी परिभाषा आहे त्याला आपल्याला मागच्या काळात घेऊन जायची गरज आहे. कारण असं आहे की विचार विचार आणि विकास याचं खूप अतूट नातं असं आहे. विकास हा तेव्हाच होईल जेव्हा विचारात त्यांच्या विकासाची काही गोष्ट असेल. बघा, गडकरी साहेबांच्या बाबतीत जर बोलणं झालं तर त्यांचा जो पक्ष आहे, पक्ष म्हणून जो विकास झालेला आहे तो सध्या अदृश्य आहे. कारण जी कालची काँग्रेस होती ती आजची भाजपा आहे. आपण अजित पवारांचं उदाहरण उदाहरण घेतलं, आपण कित्येक असे नेते आहे जे काँग्रेस पक्षातून भाजपात गेले, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप भाजपाच्याच मोठ्या मोठ्या नेत्यांनी खुद्द प्रधानमंत्री यांनी केलेले होते. तर विकास फक्त आणि फक्त पक्षाचा झाला, सामान्य जनतेचा विनाश झाला. हाच एक जो सध्याच्या परिस्थितीचा जो कालखंडाचा जो विकास आहे याची परिभाषा आपण करू शकतो. आपण बघितलं हिंदू आणि मुस्लिम हे जे वाद आपल्या देशात सातत्याने वाढण्याचा प्रयत्न काही लोकांकडून केला जातो, पण या ठिकाणी हिंदू मुस्लिम हा द्वेष फैलावला जातो, पण ब्राह्मण आणि मोगलांचा जो इतिहास होता मैत्रीचा तो कधी सांगितला जात नाही. ब्राह्मण आणि मोगलांचा जो इतिहास होता तो मुघलांपासून असेल किंवा शिवाजी महाराज यांच्या काळापर्यंत चालत आलेला आहे. एक साधं उदाहरण मी आपल्याला देतो की आपल्या देशात एक राजा होता मोगलांचा, अकबर. त्याच्याकडे जो नौकर होता म्हणजे जो मुन्शी होता त्याचं नाव बिरबल होतं, ज्याची कविता आपण भरपूर चावचाव करून ऐकतो. त्या बिरबलचं खरं नाव होतं महेशदास भट, जो अकबरच्या दरबारात चाकरी करत होता. त्या अकबराच्या विकासाची परिभाषा काय होती तर या ठिकाणी या राज्यात भारतात मोगलांचं प्रस्थ वाढावं आणि त्यांचा विकास व्हावा, ही त्या ब्राह्मण म्हणजे जो अ, बिरबल होता त्याची विकासाची परिभाषा होती. त्याच पद्धतीनं आदिलशहा जो दख्खनमध्ये ज्याचं शासन होतं त्या आदिलशहाच्या खाली त्याचा मुन्शी जो होता कृष्णा भास्कर कुलकर्णी, जो अफजल खानासोबत स्वराज्यावर चाल करून आला होता, छत्रपती शिवाजी महाराजांवर ज्यांनी पहिली त तलवार चालवली तो जो होता कृष्णा भास्कर कुलकर्णी, त्याच्या विकासाची परिभाषा काय होती तर आदिलशहाचं प्रस्थ दख्खनच्या राज्यात वाढवावं, त्याचा विकास व्हावा आणि आदिलशाही सल्तनत या ठिकाणी मजबूत व्हावी. तर हा जो वैचारिक वारसा आहे तोच या ठिकाणी गडकरीजी जपत आहे का? कारण आपल्या देशामध्ये मागच्या दहा वर्षात तानाशाही वृत्तीचा विकास झालेला आहे, आपल्या देशात पुंजीवादी वृत्तीचा विकास झालेला आहे. तर या वैचारिक वारसाला गडकरीजी जपत आहेत का हे त्यांनी पहिले स्पष्ट करावं, कारण हा जो रक्तातला वारसा आहे तोच या ठिकाणी विकासाच्या नावाने आपल्या देशाच्या लोकांसमोर स्पष्ट होत असलेला आज दिसत आहे.
विकास खूप झाला आहे नागपुरात, अ, मेट्रो आली, सिमेंट रस्ते आले, अ, सिम्बॉयसिस आला, I I T आले, I am आले, खूप साऱ्या गोष्टी झाल्या आहे असं अ, गडकरी साहेब म्हणतात आणि झाले आहे, त्यात काही डिनाल करायची गोष्टच नाही आहे. आणि आणखी आता यंदा तर त्यांनी म्हटलं की एक लाख लोकांना रोजगार देऊ मिहानमध्ये, असं नेमकं मत म्हटलं आहे.
बघा, विकास म्हणजे विज्ञान. विज्ञान जेव्हापर्यंत वाढत राहील, आज माणूस जन्मतो, एक मुलगा सामान्य जन्मतो, त्याचा विकास हळूहळू होत राहतो. तो पहिले एका टीन एजमध्ये येतो, त्याच्यानंतर तो वृद्ध म्हणजे जवान होतो, त्याच्यानंतर वयस्कर होतो. तर आपल्या देशात नव्हे तर दुनियामध्ये विज्ञानाने एवढा मोठा विकास केलेला आहे, त्याच्यासमोर आपल्या भारताचा विकास सध्या तर कुंचितच असा झालेला दिसला असेल. पण आपल्या भारतामध्ये एक प्रामुख्याने गोष्ट ही बघितली जाते, जर आपण भाजपची सत्ता बघितली तर काही मोजक्या लोकांना त्या ठिकाणी विकासाच्या नावाने विकास करण्याची संधी दिली जाते. आता ती का बरे दिली जाते याच्यात सखोल जायची जर गरज पडली तर येणाऱ्या पुढच्या काळात हे शासकीय आणि प्रशासकीय काम होऊन जाते. पण गडकरीजींनी जो विकास आपल्या नागपूर शहरामध्ये केलेला आहे त्या विकासाची जे जिम्मेदारी दिलेली आहे ते कुठल्या लोकांना दिलेली आहे हे जरा तपासण्याची आज आपल्या देशातल्या किंवा नागपूरच्या जनतेतल्या लोकांना गरज आहे. कारण इथे सामान्य वर्गातील कुठल्याच हिंदूला रोजगार म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मिळाला नाही आहे, सामान्य जनतेतल्या कुठल्याच मुस्लिम समाजातल्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट मिळाला नाही आहे, आदिवासीला तर दूरदूरपर्यंत या सण विकास करण्यासाठी संधी दिली जात नाही. तर हे फक्त आणि फक्त काही वर्चस्ववादी आणि पुंजीवादी लोकांच्या माध्यमातून आपल्या भारताचा किंवा नागपूर शहराचा विकास करण्याची जी ठाणली ठाण गडकरी साहेबांनी किंवा मोदी साहेबांनी आणून ठेवलेली आहे, याची सखोल चौकशी करून फक्त विकास या नावाने कोणाचा होत आहे हे बघण्याची गरज आहे.
आणखी कोणी बोलणार? तुम्ही बोलणार आहे का? काय म्हणता विषय? ठीक आहे, कोण बोलणार आहे का आणखी? विपक्ष काय बोलता?
काँग्रेस पक्ष किंवा त्याच्यावरती जर बोलण्याचं झालं तर काँग्रेस पक्ष हा सध्या मोदी आणि गडकरी यांना चुनौती देण्याचा प्रयत्न करत आहे. पण काँग्रेस पक्षाला हे समजून घेण्याची आज गरज आहे की आज जो लढा आहे आपल्या देशात पुंजी विरुद्ध किंवा प्रस्थापित विरुद्ध विस्थापित यांचा हा लढा वैचारिक आहे, ना की राजकीय. कारण वैचारिक लढा हा आपल्या देशात कालांतरांपासून लढण्यात आलेला आहे. कारण काँग्रेस पक्ष सातत्याने एकच गोष्टीचा प्रचार करते की या देशात या देशात आझादीचा लढा हा काँग्रेस पक्षाने लढलेला आहे, पण त्याच्या पहिलेचा जो प्रस्थापित विरुद्ध विस्थापित याचा लढा हा सामान्य जनतेने या ठिकाणी आपल्या देशात लढलेला आहे, हेही काँग्रेस पक्षाने स्पष्ट करावं. ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षामध्ये भाजप आणि आर एस एसचे लोक मागच्या सत्तर वर्षापासून कार्यरत होते, छुप्या अजेंड्याने ते कार्य करत होते, आज त्यांचा बुरखा फाटलेला आहे. हळूहळू एक एक व्यक्ती त्या बाजूने जात आहे. याच्यावर काँग्रेस पक्षाने मंथन करून हे स्पष्ट करावं की आणखी किती असे त्याच पक्षातले किंवा आर एस एसचे किंवा भाजपचे लोक काँग्रेस पक्षात राहून त्यांचं काम करत आहे, विरुद्ध विचारधारेचं काम करत आहे, तेव्हा त्यांचा लढा हा स्पष्ट होईल. आणि येणाऱ्या काळात आज तर भले काँग्रेसची सत्ता या ठिकाणी बनताना दिसत नाही आहे, कारण जातीवाद या व जातीवाद आणि वर्णवादवर काँग्रेसकडे कुठलाच त्या ठिकाणी अजेंडा नाही किंवा प्रोग्राम नाही, त्यामुळे भाजपला हरवणं काँग्रेससाठी अवघड झालेलं दिसत आहे. येणाऱ्या पुढच्या काळात जर काँग्रेसने जमिनीवर राहून वैचारिक लढ्यावर वैचारिक लढा जर स्थापित केला आणि सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी प्रतिनिधित्व देऊन विस्थापित विरुद्ध प्रस्थापिताच्या लढ्याला मजबूती दिली तरच काँग्रेस पक्षाची येणाऱ्या काळात सरकार बनेल किंवा त्यांचा विस्तार होईल आणि भारत देशाचा जो विनाश होत आहे तो रोखला जाईल.
बरं, तर सध्या आपण नाईक तलाव या भागात आहे आणि अ, जनतेशी जे आहे आपण जाणून घेतलं की नेमकं इकडले मत काय आहे आणि अ, नागपुरात कोणाचं सध्या तरी चित्र दिसताना दिसत आहे की विकास ठाकरे, गडकरी, तर यावर लोकांनी स्पष्ट मत दिलं नाही, पण त्यांचे मुद्दे जे आहेत.